संपूर्ण केंद्रीय मंत्री किंवा केंद्र सरकार ऍक्शन मोडवर असताना राज्याचे उपमुख्यमंत्री तिथं जाऊन काय करणार किंवा राज्याचा एखादा मंत्री तिथं जाऊन काय करणार? ज्या अठ्ठावीस जणांचा मृत्यू झाला त्या अठ्ठावीस जणांच्या प्रत्येकाच्या घरापर्यंत त्या भारतीय नागरिकांचे ते मृतदेह पाठवण्यात आले. जम्मू काश्मीर फिरण्यासाठी गेले होते. पर्यटक सुद्धा आता हळूहळू येत आहेत, कारण विमानाची संख्या वाढवली असल्यामुळं. मग आता हे तिथं जाऊन परत थंड हवेच्या ठिकाणाचा लाभ घेणार का विनाकारण आम्ही कसं एकदम कार्यतत्पर आहोत, आम्ही कसं ऍक्शन मोडवर आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करणार? म्हणजे मान्य उपमुख्यमंत्री असतील किंवा ते दुसरे मंत्री असतील, हे तिथं जाऊन काय करणार हा मला पडलेला प्रश्न आहे. ना यांच्या विमानात दुसऱ्याला बसायला परवानगी आहे, फक्त तिथं जाऊन फार तर विचारपूस करतील, तिथं ते इकडं आल्यावर सुद्धा करू शकतात. आणि हजारो पर्यटक आहेत. घटना तिथं घडलेली दुर्दैवी जरी असली तरी सरकारमधले काही लोक मात्र या सगळ्या गोष्टीचं राजकारण करतायत, स्टंट करतायत. खरं तर स्वतंत्र जम्मू काश्मीर मधली सत्ताधारी आणि विरोधक ही सगळी मंडळी कुठं पिक्चर मध्ये दिसते का? कारण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न. विनाकारण विरोधकांवर टीका करण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी स्टंट करू नये असं मला वाटतं. लोकांची काळजी घ्यावी, लोकांचा जीव सगळ्यात महत्वाचा आहे आणि सगळ्यात महत्वाचं सगळ्यांना सुखरूप आणणं गरजेचं आहे. ती तिथली यंत्रणा करेल. तुम्ही आम्ही कसे कार्यतत्पर आहोत हे दाखवण्याच्या नादामध्ये तिथल्या यंत्रणेवर तुम्ही दबाव आणताय, एवढंच मला सांगायचंय.